नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तीन चार पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टीचा जोर तर काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाजा जबरदस्त असून काही भागात मध्यम हलका पाऊस देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊ आपल्याला हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. तीन, चार आणि पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेला महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात अतिवृष्टी तर काही भागात मुसळधार पाऊस तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्प सक्रिय होऊन हे बाष्प कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्र तसेच भारताच्या बहुतांश भागामध्ये दाखल होत असून याच वाऱ्याच्या प्रभावामुळे दिल्ली आणि उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि तसेच कोरबा, रायपूर, महाराष्ट्रातील विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या भागावर तीव्र कमी दाबाचे क्षेत्र तीन आणि चार ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या दरम्यान सक्रिय असणार आहे. तसे या कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम देखील महाराष्ट्राच्या काही भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तीन, चार आणि पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात पावसाचा अंदाजा तुमसर, तिरोडा, चांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, साखरीटोला, देवरी, लांजीला बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाजा जबरदस्त राहील. उत्तर भागात गोबरवाही, निपाणी, डोंगरी, तिरोडी, वारासिवनीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. रांजेगाव, वारासिवनी, बालाघाट या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. दक्षिण भागामध्ये देवरी, चिंचोला, डोंगरगड आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच भंडारा जिल्ह्यात दक्षिण भागात लखनी, साकोलीला जोरदार स्वरूपात राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, अमराईला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागात भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, बार्शी, धर्मापुरी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. कंधारी, असोली, रामटेक, मंगरुळी, अकोला, खरबसर, घोटी, वनेरा, कामठी मुसळधार पावसाचा अंदाज या भागात बहुतांश ठिकाणी राहील. नागपूर जिल्ह्यात नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा, डोरली, कमलेश्वर जोरदार स्वरूपात राहील. कामठी, वाघोलीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे.
रामटेक, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, बडेगाव, बिचवा, उमरी, सावरनेर जोरदार पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या या भागात राहील. वर्धा जिल्ह्यामध्ये आर्वी, वडोणा, लाडगड जोरदार स्वरूपात राहील. जामणी, वर्धा, तुळजापूर, बारवाडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. देवळी, कोल्हापूर, राळेगाव, दुर्गपिंपरी, वडनेर, वाडकी, पुणे, हिंगणघाट, समुद्रपूर या बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्यात पावसाचा अंदाज उत्तर भागामध्ये दिघोरी, देसिंग, किमटी, मेधा, तुलमाल, अरमोरी, कुरखेडा, बालिटोला, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कासा बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वलनी, सिंदेवाही, राजुळी, मोनसावली, चामोर्शी, घोटलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कापसी, पंकजनूर, गिरवारा, पराकोटलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासीवाडा, सुंदरा मुसळधार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाण राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये सोनापूर, शिरपूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, कुकसरोड, वणीकायर, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चरवकी, चिमूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज चंद्रपूर जिल्ह्याच्या बहुतांश भागात राहील. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पटणबोरी, धनोरा, गोमूत्री, पेंढारी, पांढरकवडा, परवा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. महागाव, मावले जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटंजी, करंजी, जामोडा, कलाम, राळेगाव, दुर्गपिंपरी तुफान पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ, लाटखेड, दारव्हा, नेर, फलेगाव, बाबुलगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अरणी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसे अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बाबुलगाव, फलेगाव, पुलगाव, धामणगाव रेल्वे, चांदूर, धामणगाव, नांदगाव खंडेश्वर जोरदार पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझारी, तळेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोर्शी, तुर्गवाडा, काटे, जळखेडा, वरुड, नरखेड, पांडोणा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. ब्राह्मणतडी, चांदूर बाजार, आसेगाव तसेच मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि अंजनगाव, सुजी, अचलपूरला मध्यम स्वरूपात राहील. चिखलदरा, रिसालदारणीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्यात अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, आमवारा, जळगाव जामोद, मासराखेड, अंद्रुणा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. तसेच अंद्रुणा, खामगाव, शेगाव, बाळापूर, अकोला, बुरगाव, मंजू आणि गोरेगाव, आळंदा या भागात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज अकोला जिल्ह्यात बघायला मिळणार आहे. आणि बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागात दासराखेड, अडोल बुद्रुक, मलकापूर, तिघी, नांदुर्णा जोरदार स्वरूपात राहील. बोर्ड, पिंपरीगावली, मोटाळा, बाबरगाव, खामगाव, शेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. गिल्डा, बुलढाणा, केलवड, चिखली, अहमदपूर, कुतनापूर मध्यम स्वरूपात राहील. घाटपुरी, मेहकर, भापूर, रिता, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, साप्तगावला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळुरी, कर्जना, खेडा मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, औंध तसेच इनापूर, महागाव, माहूरला बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील.
नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे उमरखेड, आडगाव, तमसा, हिमायतनगर, मोरचुंदी, ढाकणी, किनवटलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. बसमत, पूर्णा, नांदेड वाघाला, मुखेड, भोकर, पेटुंबरीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. खोंडलवाडी, धर्माबादलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज नरशी, कवठा, मुखेड मध्यम हलका राहील. लोहा, बुजुर्ग, कंधार, गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टीलाई बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्याकडे देगलूर, लुदूर, हणेगाव, जाकाल, अरुंदा, हलसी, भालकी, बिदर, श्रंतपाल, उदगीर, मुरकी या बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. बाटंजी, किल्लानेलाई मध्यम स्वरूपात राहील. खिंतोट, औसा, भाडा, कोंड, मुरुड, घाटेगाव, लातूर, रेणापूर आणि लातूर रोड, वडवणी बुजुर्ग, जळकोट, अहमदपूर या बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये येडशीपेठ, कामेगाव, बेमली, बाटंजीलाई मध्यम स्वरूपात राहील आणि नलदुर्ग, होटीला जोरदार स्वरूपात राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, वैरभंग, पाणीगाव, बार्शीलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवच्या उत्तर भागात कळंब आणि केजला हलका मध्यम राहील. मासा, तारखेड, भूम, पातुरकडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा इकडे मध्यम स्वरूपात राहील. बीड जिल्ह्यात धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा मध्यम हलका राहील. सिरसल, सोनपेठलाही मध्यम स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, मांजलगावला मध्यम हलका राहील. बीड, करकंब, भालगाव, जांभळी, गेवराईला मध्यम हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगोशोटा, उमापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. वारीगवारी, ईश्वरनगर, तानवाडी, पानवाडी, परतूर, अंबड, काचूर, पाचूर, गोलापांगरी, जालना, बदनापूर या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, दाभडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. अमरापूर, हंसापूर, बालमटाकली, उमापूर हलका मध्यम राहील. भक्तापूर, दहिगावने, पैठणलाई मध्यम स्वरूपात राहील. बनास, नेवासा, श्रीरामपूर तालुका बनलाई मध्यम स्वरूपात राहील. लिंबेजळगाव, बिडकीन, श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. एलगुप्पा, देवगाव, फुलंब्री, कन्नड, हत्तूर तसेच साईगव्हाण, चाळीसगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तालवड, ममदापूर, फैजापूर, गंगापूरलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, पचरा, पौर, जामनेर, भोवड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, रावेर, भाले स्टेशनलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चोपडा, काडोरे, आव्हाड, आडगाव, हिरापुरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अंबळनेर, धरणगाव, एरंडळ, परोळा, भडगाव, पचरा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज जालोर, जापोरे, गुढी, इसाले, बालवाडी, वाजीपूर, बुडकी, वाडीबिके, भालाने, सिंदखेडा, चिमठाणे, नांद्राणे मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
कापडणे, अंजंग, अरबी, बोकरूळ तसेच अंजाले, कुसुंबे, धुळे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये असोल, मालगाव, बरोळा, शहादा जोरदार स्वरूपात राहील. अक्कलकुवा, तलोडा, धनोरा, नंदुरबार, बरोळा, दोंडाईचा इकडे जोरदार स्वरूपात राहील. बोरचाक, सत्राणे आणि तसेच टिटाणे, देवी दुसाने आणि डोमका इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. नागपूर, अंमली, कोकसाने, पिंपळनेर, साक्री, बॅट, चिंचखेड इकडे तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. नागपूर, निमशोडी, अंजंग, मालेगाव, मालगाव, नांद्राणे, शेरळ या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आवटी, सटाणा आणि ओझर, कळवण, देवळा, सौदाणे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वणी, टोटांबे, चांदवडले जोरदार पावसाचा अंदाज आहे. मनमाड, नांदगाव, कुसुमाडी, येवला, ममदापूर, बारमलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. लासलगाव, पाटोदा, देवगाव, निफाड, लासलगाव, मासाकरी, नागपूर, ओझर, नाशिक, देवळाली, सिन्नर, पांढुर्ली इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदूर, शिंगोटी, वावी, जवळके मध्यम स्वरूपात राहील. तिडे, डुबरे, समशेरपूर, अकोला तुफान पावसाचा अंदाज राहील. नाशिकच्या पश्चिम भागामध्ये लाडाची अरसूल शेवगा अति जोरदार स्वरूपात राहील. हिरापाडा, जव्हार, मोकडा, त्र्यंबक, मुंडगाव, वाडीवरे, इगतपुरी, खोडाला, परळी, सरवडा, कुडण या भागातही अतिसारखा अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. सम्राट आणि आंबेवाडी, गुंडा, राजूर, खर्डी, वैशाला, कोटाले, उंबरपाडा, पिलवी या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे किनारपट्टीकडे जोर जास्त राहील. बोईसर, वाणेगाव, कासाकरूळ, पालघर आणि मान्नूर, गोडमाल, वाडा, सपाले या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. उंबरपाडा, पिलवी, शहापूर, क्षेनवा, खडवाली, शिवाली, वैशाखरे तुफान पावसाचा अंदाज राहील. वसई विरार, मीरा भाईंदर, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा आणि वरळी, कोळीवाडा, मुंबई, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, ठाणे, निंजाले, पनवेल या भागातही तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. उरण, अलिबाग, चोंडी, पेंशुरा, खोपोली, कसमत, कर्जत, कुसळ या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील तीन दिवसात राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण, मुरीद, जिंजरा, दिवेघर इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. खेटवल्ले, शिवापूर, धायरी, पुणे, सुसगाव जोरदार स्वरूपात राहील आणि चाकण आणि तसेच वाडा, मंचर, मजुन्नर, ओतुरले जोरदार स्वरूपात राहील. नारायणगाव, आले आणि बोरी, अळकुटी, कवठे, पाबल, मलठण, खेड इकडे मध्यम हलका पाऊस राहील. मठ, शिरूर आणि शिक्रापूर, राहू, कडेगाव, दौंड, नार्वे, बोरी इकडे मध्यम हलका पाऊस राहील. अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये कर्जत, कुलधरण, जामखेड, काडाष्टी मध्यम हलका राहील. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, भालवानी, टाकळीढोकेश्वर, पारनेसुपे मध्यम हलका राहील. कुडगाव, धनगरवाडी, बांबोरी, गोडेगाव, माका आणि भक्तापूर, दहिगावणे, बनास नेवासा, देवळी, प्रवरा या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील.
वरवंडी, आश्वी, संगमनेर, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज अहिल्यानगरच्या उत्तर भागात राहील. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज. भिगवण, केटूर, भिगवण रोड, खोंडे सेल्सेस, परांडा, कुरुडवाडी, अरणगाव आणि इंदापूरला मध्यम स्वरूपात राहील. बेमले, टेंभुर्णी, करकंब, शेतपल, अंगार, मोल इकडे मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, पंढरपूर, पिलवी, मौद बुद्रुक, करडी इकडे मध्यम हलका राहील. कुरुळ, बेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज सोलापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. घेरडी, चिनके, सांगोळे, आटपाडी मध्यम स्वरूपात राहील. दिघाची, म्हसवड, बिलवी, मौद बुद्रुक हलका मध्यम पाऊस राहील. बराड, शिंगणापूरला हलका मध्यम पाऊस राहील. बारामती, लुसुंबे इकडे मध्यम हलका राहील. सातारा जिल्ह्यात खंडाळा, लोणार, नांदल, फलटण, बराड, अदराकी मध्यम हलका राहील. देवरा, मोल, दिग्सल, निंदाल, दैवडी, कोरेगाव, रहिमतपूर, औंध, पुसवली, मायणी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. कराड, कडेगाव, विटा, रामपूर, पलूस, तासगाव, इस्लामपूर, आष्टा तसेच या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, आरवाडी, वसोटोपोट, चाकदेव अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. वाई, रावडी, बोरलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. गोरेगाव, माडवर्धन, पोलादपूर, महाबळेश्वर, घोगरे, मंदनगर, कलसीत, पाजपंढरी, दापोली या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त राहील. खेड, सागदेव, लोटे, चिपळूण, धागाव, दापोली, मारगाव, तांबे, सरवडा या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्यात हेदवी, गुहागर, रत्नागिरी, पूर्णगड, वडापेठ आणि विजयदुर्ग, कुणकेश्वर अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये राजापूर, रेपटण, लांजा, बेलकड, साक्रपा, संगमेश्वर, माकंजन या भागातही अतिमुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परोळा, संगरूळ तसेच राधानगरी, बिद्री, गारगोटी, पोंडा, कण आणि आजरा, नेसारी या भागात तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच नेसारी, अर्धाला हलका मध्यम राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, निपाणी, चिकोडी, जयनवाडी, कोल्हापूर, ज्योतिबील, किनकोडाली या बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. सांगली जिल्ह्यात सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा मध्यम हलका राहील. मंगसुळी, कुडाची, अथणी, आडाली, तिलसंग, धागलपूर, बिलारजत, कानामडी या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. चिकोडी, रायबाग, हिडकल तसेच संकेश्वरा, कुरणवाडी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये गारगोटी, कडेगाव, पट्टेगाव, दिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. वायगणी, पुईप कासल, मालवण, महापण, कुडलाई अतिवृष्टीचा जोर राहील. वेंगुर्ला, सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगडलाई अतिवृष्टीचा जोर राहील. औरस, बारसे, मपासा, पणजी, वास्को गामा, अंजुनियम, बिचिलम, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक आणि आसपासचा बहुतांश परिसर अतिवृष्टीसारखा जोर बघायला मिळणार आहे. मडगाव, कुसकुडे, रिवोना, जागवी, काणकोण आणि कर्नाटक राज्याचा परिसर, बेळगाव, बाजी, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गंजी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.